जगद्गुरु तुकोबारायांच्या रथाच्या समोरील हा नगारा. रामकृष्ण हरी, जय हरी. कसं काय चाललंय? बरं आहे का? हे बघा, आता आम्ही सगळे आमची ही वारकरी बघा, टोकाच वारकरी येतं बरं का हे सगळं. हे बघा, हे सोमादाजी झालं आमचं, आबा झालं, परत इकडं हे आहेत आपलं बंड आमचं अण्णा आहेत, माग माऊली आहेत, सोमादाजी. हा असं नाही काय कुठं काय मिळायचा काही विषय नाही. तेव्हा आता हे काय एकंदर इंदापूर चौकामध्ये आलोय, तर इंदापूर चौकातलं तुम्हाला संपूर्ण दिग्दर्शन आता दाखव. सोडायचं आणि परत त्याच्यात तुम्ही महत्वाचं नाही म्हणल्यावर मग काय उपयोग आहे? पोरींना एकेला का थोडं दे दे आडेल एके मामाला बी तिकडं कळू दे, Aappa Maharaj तिथं गेल्यात ते. हा ये इकडं तुम्ही सरळ जरा उभा राहा. हा अंग तसं उभा राहा बस. व्हिडिओ चालू आहे, बोलू नका फक्त तुम्ही. आणि अकलूज नाक्यामध्ये असणारी ही श्री विठ्ठलाची मूर्ती पाहिली का? सुंदर, अप्रतिम. आणि ह्या अकलूज चौकामध्ये हे संपूर्ण भाविक भक्तांनी केलेली दर्शनासाठी, पालखीच्या दर्शनासाठी ही तोबा गर्दी बघितली. अकलूज चौक गजबजलेला हा अकलूज चौक, आपला अकलूज नाका, अकलूज नाका. सुंदर असं अकलूज नाक्यावरती केलेले भाविक भक्तांची गर्दी पाहिलं. सुंदर हा असणारा अकलूज चौक आणि अकलूज चौकामध्ये केलेली ही तोबा गर्दी. इथं असणारी श्री विठ्ठलाची मूर्ती.
दोघे जण जरा घेतो.